चेहरा, करण दादाचा प्रसन्न चेहरा गेटच्या बाहेर थांबून, आज एवढे डिग्नेटरीज असताना ते बाहेर थांबून पालकांबरोबर संवाद साधून चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करून सहानुभूतीने चौकशी करून असे आमदार किंवा असे सामाजिक करणदादासारखे किंवा आपल्या शहरातले पत्रकार संघ असो किंवा आपल्या शहरातले सामाजिक कार्यकर्ते असो, स्वर्गीय जयंतराव ससाने साहेबांनी सुद्धा रवीला मला चांगल्या प्रकारचं व्यासपीठ दिलं. ससाने ताईंनी सुद्धा गणपतीची कार्यशाळा ठेवली होती. मला सांगायला असं वाटतं की आपल्या शहरामध्ये असा जर राजा आश्रय आपल्याला प्राप्त झालेला आहे तर पालकांनी विद्यार्थ्यांचे गुणात विकास कसा घडवायचा, आज त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे रवी. रवी म्हणजे असा आहे का तो 5 देशात ऑनलाईन विद्यार्थ्यांचे क्लासेस घेतो. तो काय करत नाही, तो सर्व करतो. तो व्यंगचित्र काढतो, संदर्भ चित्र काढतो, तुम्हाला सांगतो कॅनव्हास पेंटिंग करतो. आणि कसलंही शिक्षण नसलेला माणूस, आणि मीही त्याचा गुरु असं तुम्हाला अभिमानाने मिरवतो. माझंही पण काही शिक्षण नाही. मला सांगायला असं सांगायचं की आपल्या शहरामध्ये जर आपल्याला इतके चांगले लोक जर आपल्या पाठीशी उभे आहेत तर आपण आपल्या पालकांनी आणि मुलांनी चांगल्या प्रकारे चित्रकलाच काय, गायन, छंद, कसलं तुमचं वादन असेल किंवा नृत्य असेल, एखादा क्रीडा. आता व्यंकटेश मांडे आपल्या शहरातला सर, तो चांगला स्टार झाला, क्रिकेटमध्ये झहीर खान सुद्धा झाला. असे तरी किती आता रवी भागवत सारखे चित्रकार ज्यांनी ससाने साहेबांनी संधी दिली आणि लाखो लोकांसमोर रवीने अब्दुल कलामांचं चित्र काढलं. सांगायचं बाब अशी आहे का एखादा सामान्य माणूस किती घडू शकतो आणि तेच गुण तुमच्या विद्यार्थी पालकांना सांगतो मी का तेच गुण तुमच्या पाल्यांमध्ये आहेत. आज सकाळपासून आम्ही पाहतो, जरी ही स्पर्धा असली तर सकाळपासून किती उमंग होता. गतवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी चांगले आले. सर, या ठिकाणी तुमची एक सहानुभूतीपूर्वक एक उदाहरण सांगतो का थोडेसे पालकाची गाडी पंक्चर झाली आणि त्यांची इथे एक मुलगी आणि मुलगा म्हणजे भाऊ बहीण यायला उशीर झाले, त्यांना स्पर्धेत भाग घेता येत नव्हता म्हणून ते ढसाढसा रडायला लागले. तर आपण त्यांना पण एक सहानुभूतीपूर्वक पार्टिसिपेट करून घेतलं, ही मोठी कौतुकाची आणि अभिमानाची बाब आहे. आणि रवीने तर यापूर्वीही आणि या स्पर्धेला सुद्धा माझी कसलीही कोणी अपेक्षा न करता मला जो मान सन्मान प्राप्त करून दिला आणि मी कर्तव्य म्हणून तर मी केवळ हजर आहेच, पण रवी किंवा आता सरांनी सुद्धा किंवा करण दादांनी सुद्धा बऱ्याच वेळा म्हणजे सहकार्याची भावना ठेवून शहराकरता जो काम करतायत आणि त्याचंच एक परिपाक म्हणून आपल्याला चांगले सहानुभूतीपूर्वक लोकप्रिय आमदार लाभले. आणि खरोखर सांगायला म्हणजे नाही का खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे, पण आम्ही चित्रकार असल्यामुळे आम्ही शक्यतो चित्रातूनच बोलतो नाही का. चित्रातून काय दाखवायची ताकद आम्ही दाखवतो. त्याचंच आज उदाहरण म्हणजे रवी आहे. आणि तुमच्यासारखे जे काही स्पर्धकांनी भाग घेतला, कोणाला यश मिळल नाही मिळल तो भाग गौण आहे, पण यशाने खचून न जाता, अपयशाने खचून न जाता यशाने एखाद्याला यश मिळालं तर त्याला कमी लेखू नका. जर आपल्याकडे काही साहित्य असेल तर आपण देण्याचा प्रयत्न करा. जर एखादा गुणवान विद्यार्थी असेल तर त्या गुणवान विद्यार्थ्याला जर परिस्थिती गरीब असेल तर त्याला आपण मदतीचा हात दिला पाहिजे, आपण साहित्य पुरवलं पाहिजे. जरी जरी एखादा मुलगा गरीब जरी असला तर तो जीन्स त्याला समाजातले त्याचे आदर्श शिक्षक असतात. आज थोरात सर आणि त्यांच्या समूहाने जे परीक्षण केलं ते वाखाणण्यासारखं आहे. निपक्षपणे केलं त्यांनी. कसल्याही कोणत्या विद्यार्थ्याचं नाव गाव माहीत नसताना त्यांनी नंबर काढलेले आहे. त्याच्यामुळं निवड समितीचं मी कौतुक करतो आणि सर्व शिक्षक, पालक आणि हे सर्व जे काही इथं जमलेले आहेत या ठिकाणी जीवन सरोडेचे वडील पण एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते पण काका आले तिथं, त्यांचं पण मी म्हणजे नाही का माझ्या वतीने हे करतो. आणि खूप काही सांगण्यासारखं बोलण्यासारखं आहे. जर ज्याला यश मिळालं असेल तर त्यांनी आणखीन पुढे जा आणि ज्यांना ज्यांना अपयश आलं असेल त्यांनी हार्ड वर्किंग करा, खूप कष्ट करा. आणि रवी सरांची रंगलहरी आर्ट कला अकादमी आहे, तिथं जाऊन तुम्ही ॲडमिशन घ्या आणि मुलांना चांगल्या प्रकारचं नाही का ड्रॉइंगच्या माध्यमातून इंजिनिअरिंग, सायन्स, डॉक्टर या करता ते अत्यावश्यक आहे. एवढं बोलतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. अपयशाने खचून जाऊ नका, काम करत राहा. गोगले साहेब आपल्या पाठीमागे आहेत आणि करणदादा सुद्धा आहेत पाठीमागं. आपण चांगल्या प्रकारे या शहरात काम करू. सांस्कृतिक कलावैभव वाढवण्याच्या दृष्टीने आपण मरगळ झटकून टाकू. आणि मी एक तुम्हाला हक्काने सांगत का व्यसन न करता चांगला व्यायाम करा आणि देशाची आणि राष्ट्राची सेवा करा. गणपती बाप्पा! धन्यवाद. Thank you. जय महाराष्ट्र.